ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मी करोडोंच्या संख्येने मराठा समाज बांधवांना सोबत घेऊन मुंबईला येणार, मनोज जरांगे पाटील. आज जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली. जोपर्यंत मला ओबीसी मधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही, असा इशाराच या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलाय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्या येवल्याच्या एका माणसाचं ऐकून आम्हा मराठा समाज बांधवांवर अन्याय करत आहेत, हे चुकीचं आहे. आता त्यांनी एक नवीन फंडा बाहेर काढला आहे की मी त्यांच्या आईला शिव्या दिल्या आहेत. मी कधीही कुणाच्या आई बहिणीला शिव्या देत नाही आणि जर दिल्या पण असतील तर मी माझा शब्द मागे घेतो, असेही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. ज्यावेळेस तुम्ही आमच्या आया बहिणींना लाथाबुक्क्यांनी मारले त्यावेळेस आमच्या त्या आया बहिणी नव्हत्या का? तुमच्यावर आलं तर तुमच्या आया बहिणी आणि आमचं कोणी नाही का, असा सवाल उपस्थित करत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे.